खोपटीमध्ये जी मुलांना शिकवलं जायचं त्यावेळी पाटी पेन्सिल नव्हती. कदाचित जर त्या वयाचे कोण मंडळी असतील तर त्यांना ते नक्कीच आठवेल. तर मातीवरती अक्षरं काढून ती गिरवली जायची. आणि त्यावेळेला या ओवळी गावामध्ये त्यावेळचे शिक्षक, पहिले शिक्षक कैलासवासी बाबूराव बळवंत चव्हाण एगावकर मास्तर, म्हणजे त्यांचं एगाव हे त्यांचं गाव, आणि हे पहिले गुरुजी या आपल्या ओवळी गावातील, त्यांच्या स्मृतींना मी या ठिकाणी वंदन करतो. केवळ वंदन करत नाहीये तर त्यांच्या पश्चात त्यांचे नातू, त्यांच्या पश्चात त्यांचे नातू श्री प्रताप मारुतीराव चव्हाण, आणि तवनी बरोबर ना, श्री प्रताप मारुतीराव चव्हाण यांनी आमच्या अनिता वहिनींच्या मदतीने शाळेसाठी पाच हजार रुपयाची देणगी त्यांनी या ठिकाणी दिलेली होती. कारण आम्हाला एक उपक्रम राबवायचा होता, शिवकालीन मावळे तयार करायचे होते आणि अनिता वहिनींनी आमच्या त्याच्यासाठी आम्हाला मदत केली. ते श्री प्रताप मारुतीराव चव्हाण यांच्या यांच्या मनापासून धन्यवाद आणि आमच्या अनिता वहिनींना सुद्धा मनापासून धन्यवाद. हा, निकिता वहिनी, निकिता वहिनी, सॉरी निकिता वहिनी. निकिता वहिनी. मंडळी, भारूड म्हटला की आपल्याला आठवतं ते एखादी नक्कल किंवा पुरुषांच्या वेशामध्ये असणारी गवळण, बरोबर ना? आणि या भारुडाची कला ही आजही प्राचीन काळापासून जपत आलेली आहे. पण आज सुद्धा गावागावामध्ये भारुडाची भारूड पाहण्यासाठी ही तोबा गर्दी केली जाते. याचं कारण त्या कलाकारांची कला पाहण्यासाठी. अशाच पद्धतीने या ठिकाणी भारूड घेऊन येत आहेत आमचे बाल कलाकार हर्ष, विघ्नेश, तेजस, श्री, सोहम, अक्षय, स्वप्नील, सुमित. भारुडाचे बोल आहेत विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, हरयाला नमस्कार. देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? बया बया बया, अरे विंचू चावला रे, विंचू चावला रे, विंचू चावला.
हो.
महाराज महाराज काय झालं काय एकाएकी?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगं आई ग महाराज, महाराज,
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, गा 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 गा. देवा रे देवा, आता काय मी करू? गा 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 गा. I I I I. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. हो, मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर,
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अति भयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अति भयंकर म्हणजे आणि खूप भयंकर म्हणजे आणि मांडळ भयंकर म्हणजे
तुझं दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तेन.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं, मग त्या रंगीनं,
ए गंगीचा इथं काय संबंध? कोणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हं?
महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू, अंदाजे केवढा विंचू?
मोठा विंचू तुझ्या एवढा.
हो बा
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनं, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, गा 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 गा.
महाराज, महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू? आता कुठं मी जाऊ? अगा I I. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. हो, या विंचवाला उतारा,
उतारा गंडा दोरा धुपारती आरती पंचारती वाजंत्री संत्री मंत्री,
असला उतारा चालत नाही.
मग एक गरम गरम पावशेर दूध दूध,
काय ते? असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा तंबाखू आणि चुना खायचं माग सारा.
हे तंबाखू चुन्याचं काय काम इथं? तमोगुण म्हणजे काय?
काय
तमोगुण म्हणजे गर्वानं जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिन.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, आणि विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला,
महाराज, महाराज
देवा रे देवा, आता काय मी करू? आता कोणाला सांगू? अगा या या यो. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अरे विंचू चावला. हो, सत्य उतार्या येऊन, हा सत्य उतार्या येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिले फुणफुण, शांत केली जनार्दने.
आला का? बरं झालं, अजून राहिले पण.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ महाराज की जय.
चला, धन्यवाद. मंडळी, हा कार्यक्रम अशाच पद्धतीनं उत्तरोत्तर बहरत जाणार आहे. यानंतर सादर होणारं गीत आहे, ते सादर करणारे कलाकार आहेत स्वरा जयेश शिंदे, श्रावणी सिद्धी, श्रद्धा श्रावणी मिस्त्री, समृद्धी. गीताचे बोल आहेत आई तुझं देऊळ, आई तुझं देऊळ.
ग आई तुझ देऊळ साजतै गुल्लाले डोंगरा, पालखीला नाचिन गुलाल उरवून सैताचे महिन्या. आई तुझ देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान, पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझ देऊल साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना आई नाव तुझं ओठान, नाही सुख मला कनाची, भरलंय रूप तुझं डोल्यान. आयलो पायाशी आई तुझे हे मना पदरान ग, हे मना पदरान. पालखीला नाचून गुलाल उरवून महिन्यान ग, चैताचे महिन्यान. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान तुझे संगान उरवतान देवलाव. तुझा मानाचा मान घेऊन येतान भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान तुझे संगान उरवतान देवलाव. तुझे नावानी नाव डुलते दर्यान सागरान ग, दर्यान सागरान. पालखीला नाचीन गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान.
प्रतीक्षा कदम शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सचिनजी पड्याळ यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुरेश झोरे लक्ष्मण झोरे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. श्रीधर शिंदे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सर्व देणगीदारांचा मनपूर्वक आभार. सचिन पडाळ, सचिन पडाळ. मंडळी, हरिभाऊ कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नम्रता शिंदे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. शाळेच्या वतीने आभार, आभार, आभार. मंडळी, हा कार्यक्रम आपल्या मुलांचा आहे. एवढी काही थंडी वाढलेली नाहीये, थंडीचा जोर हळूहळू वाढतोय. कार्यक्रम आपला बराच शिल्लक आहे, पण कार्यक्रमाचा जर आनंद घ्यायचा असेल तर टाळ्या वाजवायला मात्र विसरू नका. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ती खरी गोष्ट आहे. निकिता वहिनी ऐकून ठेवा. असाच एकदा डॉक्टरकडे गेलो होतो, बरेच उपचार केले, परंतु शिर दुखायची काय राहत नव्हती. जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये खर्च केला. जो सांगेल त्या डॉक्टरकडे जात होतो पण काय फरक पडला नाही. असंच एकदा ओळीमध्ये आलो, कोणीतरी सांगितलं की ओळीमध्ये आमचे अण्णा आहेत, त्या अण्णांकडे जा, अण्णा तुम्हाला योग्य उपचार करून सांगतील. आणि मग कशी तरी रिक्षा पकडून मी ओळीपर्यंत आलो. अण्णांकडे गेलो, अण्णा असेच बसलेले होते पडवीला. म्हटले काय झालंय? म्हटलं शिर दुखते, बरेच उपचार केले पण काय फरक नाही. काय नाही म्हटले, साधा उपाय. मी म्हटलं एवढा खर्च केला, डॉक्टरना सापडला नाही, अण्णा सहज म्हणतायत साधा उपाय. म्हटलं बघू तर. अण्णा म्हटले काय नाही सर, हात लांब करा. मी हात लांब केले, जोरात टाळ्या वाजवा. जोरात टाळ्या वाजवल्या, सगळे पैसे फुकट गेले, पण टाळ्या वाजवून माझा आजार बरा झाला. म्हणून टाळ्या वाजवायला विसरू नका. धन्यवाद. यानंतर शिवरायांचा पराक्रम हा आपण पूर्वीपासून ऐकतोय आणि शिवरायांचा पराक्रम आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून पाहतो. पण पूर्वीच्या काळी जर कुठल्या गावामध्ये कार्यक्रम असेल तर स्पीकरवाले एक मोठी कॅसेट घेऊन यायचे आणि त्या कॅसेटच्या माध्यमातून पोवाडा हमखास ठरलेला असायचा. या पोवाड्यांच्या माध्यमातून शाहीर शिवाजी राजाने केलेला पराक्रम हा खेडेगावामध्ये जाऊन सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शाहीर करत होते. अशाच पद्धतीने या ठिकाणी शाहीर घेऊन येत आहेत पोवाडा. शाहीर आहेत आमचे माजी विद्यार्थिनी ऋतिका शिंदे, सादर करतायत पोवाडा.
महाराजांची, अहो आपल्या शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सेने, दरबारी पूजती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच अहो साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला अन बोलला, हम लाएंगे शिवाजी को. अन त्यानं इडाव चलला. नाव तेच अफजल खान, ए नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सयतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच घोड धड पाहिदळ, फौज पाट्यालाही बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापीच जळ. वाटेत भेटील त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
राज, खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्या समोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जावे. काय म्हणालात रायबा? महासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, किंतु राजांचा जीव वाचणे गरजेचे आहे. रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्रच नाही तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. महासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजयी ट्या लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालक साठे चावा, डोक्यात गणी मी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रताप गडावर, प्रताप गडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्याचा नाही जाणीव शक्तीची, अजी जी करेल काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. राज जीवा महालात आल्यात, करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. राजवा काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पटली आहे की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवे होते. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंथांकडून निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की आम्ही भीतीपोटी त्याला भेटायचे टाळतोय. जशी आपली आज्ञा. खानाच्या भेटीसाठी, अहो खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार, अहो नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियान्यात, अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा, अहो सय्या बंड त्याच्या संगतीला, सय्या बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. उद्या त्याच्या भेटीसाठी तुम्ही आमच्या सोबत या जेव्हा, पंतांनाही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले तो लग जाओ, आओ. खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजर हिरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खान दाभिमान महाण्याला, खान दाभिमान महाण्याला, कट्टरीचा अहो कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत नवत अंगाला, चिलखत नवत अंगाला. खानाचा वार, खानाचा वार का गेला, खान अडवाला. इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवाड काल्याला, पोटामध्ये बिचवाड काल्याला. वाघनखाचा अहो वाघनखाचा महारा केला, वाघनखाचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला, त्याला गेला खानाचा कुत्रा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. अशा प्रकारे प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, हो प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले. रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. दाविली गुलामीची हो वाट, दाविली गुलामीची हो वाट. मराठेशाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठेशाहीचा मांडला थाट जी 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 जी. दोन मिनिटं सगळ्यांनी उभं राहा.
दोन मिनिटं जरा पाय पण मोकळे होतील आणि आपला कार्यक्रम पण होईल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृतम अष्टप्रधान वेष्टितम न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी. धन्यवाद.
क्या बात है.
थांबा थांबा.